मुंबईजवळचे नागाव बंदर. काळ सुरतेच्या दुसऱ्या लुटीनंतरचा, नोव्हेंबर 1670चा. पावसाळा संपून मासेमारी सुरू झाली होती, पण त्या बंदरात वेगळीच धावपळ सुरू होती. छत्रपती शिवाजी महाराजांची गलबते दर्यात नांगर टाकून उभी होती. नव्या मोहिमेसाठी सज्ज होत होती. मोहीम कुठली कुणालाच माहिती नव्हते, पण तयारी मात्र जोरात सुरू होती. खलाशांच्या धावपळीने, हाका आणि आरोड्यांनी बंदर गजबजून गेले होते. वेंटाजी सारंग मात्र त्या गडबडीपासून दूर किनाऱ्यावरील एका घरामध्ये बसला होता. त्याच्यासमोर होती एक व्यक्ती. वेंटाजी हा शिवाजी महाराजांच्या आरमाराचा सुभेदार. दर्या सारंग हे त्याचे टोपण नाव. त्याला भेटण्यासाठी आलेली व्यक्ती कोण याची माहिती मात्र नाही. अशा व्यक्तींची नोंद सहजा नसतेच. त्यांना नाव, गाव, चेहरा, ओळख काहीही नसते. ते असतात गुप्तचर. वेंटाजी समोर बसलेली व्यक्तीही इंग्रजांची गुप्तचर होती. मुंबई बेटाच्या डेप्युटी गव्हर्नरने त्याला एक गोपनीय पत्र घेऊन इथे पाठवले होते. डेप्युटी गव्हर्नरने त्या पत्रातून वेंटाजीला पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या होत्या. वेंटाजीची 3 जहाजे मुंबईत मीठ नेण्यासाठी आली होती. त्यासाठी लागेल ती मदत करण्याचे आश्वासन सुद्धा दिले होते. पण त्या बदल्यात त्याला फक्त थोडी गोपनीय माहिती हवी होती. शिवाजीराजे सुरतेवर पुन्हा चालून जाणार की काय हे त्याला माहीत करून घ्यायचे होते. मराठ्यांच्या फौजेने महिन्याभरापूर्वीच सुरत लुटली होती. ऐन दिवाळीत त्या कुबेर नगरीचे दिवाळे काढले होते. त्या धक्क्यातून अद्याप ते शहर सावरलेले नव्हते. मराठ्यांची धाड पुन्हा येते की काय या दहशतीने ते थरथरत होते. अफवांचे तर पेव फुटले होते. शिवाजी महाराजांची फौज आज इकडे आली, तिकडे जमा झाली, सुरतेवर पुन्हा चालून येणार, एक ना दोन अफवा. आणि इकडे तर त्यांची गलबते सज्ज होत होती. तेव्हा खरे काय, शिवाजी महाराजांची नेमकी योजना काय हे जाणून घेणे गरजेचे होते. त्यासाठीच इंग्रजांनी हा हेर वेंटाजीकडे पाठवला होता. वेंटाजीने त्याला एवढीच माहिती द्यायची होती की त्यांची गलबते नेमकी कुठे जाणार आहेत. वेंटाजीही तसा मुरलेला, हाताखाली तब्बल 160 लढाऊ गलबते असणारा सेनापती तो. त्याला त्या पत्राचा नेमका आशय लक्षात येण्यास वेळ लागला नसणार. इंग्रजांना ती माहिती कशासाठी हवी आहे हे त्याला नीट कळाले असणार आणि तशी माहिती पत्रोत्तरातून देणे हे किती महागात पडू शकते याचाही अंदाज असणार. त्याने त्या पत्राचे उत्तर देण्यास स्पष्ट नकार दिला. ती सारीच मोहीम अत्यंत गोपनीय आहे, पण तुम्ही तुमचा एखादा विश्वासू माणूस पाठवा, त्याला जे काही सांगायचे ते मी तोंडी सांगेन, असे सांगून त्याने त्या जासुदास परत पाठवले. त्यानुसार मग इंग्रजांनी खवास मोदी या आपल्या वकिलाच्या मुलाला वेंटाजीकडे पाठवले. आधीच ठरलेल्या एका विशिष्ट ठिकाणी ते भेटले. वेंटाजीने त्याला गोपनीयतेची शपथ घ्यायला लावली आणि मग सांगितले, शिवाजीराजे 10,000 घोडेस्वार आणि 20,000 पायदळ घेऊन सुरतेकडे निघाले आहेत. मी स्वतः 3,000ची फौज घेऊन त्यांना तेथे भेटणार आहे.
बातमी स्फोटक होती. शिवाजीराजे पुन्हा सुरतेवर चालून जाणार होते, तेही 3000 नौसेनेंसह. याचा अर्थ आता स्वालीही सुरक्षित नव्हते. सुरतेवरील हल्ल्यानंतर सावध झालेले इंग्रज वखारवाले आपला माल स्वालीतील जहाजांवर नेऊन ठेवत असत. आता ती जहाजेही लुटले जाण्याची शक्यता. वेंटाजीने तर त्यांचा मुहूर्तही सांगितला होता. खवास मोदीच्या मुलाला त्याने सांगितले होते की एका ब्राह्मणाने शिवाजी राजांना सांगितले आहे की या महिन्याच्या 29 तारखेला सुरतेचा किल्ला तुमच्या हातात पडेल. वर इंग्रजांना सावधगिरीचा इशाराही देऊन ठेवला होता. सगळीकडे नीट नजर ठेवून राहा, कोणावरही विश्वास ठेवू नका, कोणतेही गलबत तपासणी केल्याशिवाय येऊ देऊ नका. ही एक छोटीशी सत्यकथा. यातील तो वेंटाजी, तो मोदी हे एतदेशीयच. मोदी आणि त्याचा मुलगा हे थेट इंग्रजांच्या सेवेतील दिसतात. पण वेंटाजी तो तर शिवाजी महाराजांच्या आरमाराचा प्रमुख सेनापती, आणि तरीही तो इंग्रजांना महाराजांच्या गोपनीय योजनांची माहिती देत होता आणि वरून काळजी घ्या, कोणावर विश्वास ठेवू नका असेही सांगत होता. म्हणून शिवरायांच्या हेर संस्थेची एक लढाई होती ती अशा स्वराज्यद्रोही फितुरांशी. बहुधा या अशा फितुरांमुळेच 2 वर्षांपूर्वी गोवा मुक्तीची शिवरायांची योजना फसली होती. गोवा पोर्तुगीजांची बलाढ्य वसाहत, त्यांच्या धार्मिक अत्याचाराने होरपळलेली. या गोव्यांशी शिवाजी महाराजांचा संबंध पहिल्यांदा आला तो उत्तर कोकणवरील स्वारीच्या वेळी सन 1658 मध्ये. त्यावेळी मराठा सैन्याने दमण आणि चौल या ठाण्यांना दणका दिला होता. 1661 मध्ये शिवरायांनी कुडाळवर स्वारी केली. गोव्याची तर सीमा तेथून दूर नव्हती, त्यामुळे पोर्तुगीजांच्या पोटात गोळा उठला. त्यांनी महाराजांकडे मैत्रीचे संबंध प्रस्थापित करण्याची इच्छा व्यक्त केली, पण ती त्यांची तात्पुरती खेडी होती. आपल्या शत्रूला गुपचूप सहाय्य करणाऱ्या, आरमार बांधणीच्या कामात अडथळे आणणाऱ्या, धार्मिक अत्याचारांचा कहर करून सामान्य जनतेला नागवणाऱ्या पोर्तुगीजांना ते आता असा दणका देणार होते की कदाचित त्यामुळे हिंदुस्थानच्या इतिहासालाच वेगळे वळण लागू शकले असते. मोठी साहसी योजना होती ती, तशी जुनीच, अनेकदा वापर केलेली. शत्रूच्या कोटात गुपचूप आपली माणसे घुसवायची, त्यांनी तेथील लोकांमध्ये मिसळून जायचे. त्याचवेळी कोटाच्या बाहेर आपले सैन्य तयारीत ठेवायचे. आतील माणसांनी ठरवलेल्या वेळी बेसावध शत्रूवर अचानक हल्ला चढवायचा. कोटाचे दरवाजे खुले करायचे आणि मग बाहेरील सैन्याने आत येऊन गड ताब्यात घ्यायचा. आता गोवा बेटात ती योजना राबवण्यात येणार होती. त्यानुसार हळूहळू या ना त्या बहाण्याने तेथे माणसं घुसवण्यात आली. लहान लहान टोळ्या करून सुमारे 400 ते 500 माणसे गोवा बेटात जाऊ लागली. योजनेनुसार आधी अशा प्रकारे 400-500 माणसे घुसवण्यात आली. वेगवेगळ्या गावात, शहरात ती स्थानिकात मिसळून जाऊ लागली. यानंतर हळूहळू जमेल तशी त्यांची संख्या वाढवत नेण्यात येणार होती.
ठरलेल्या रात्री इशारत होताच शिवरायांचे हे सारे मावळे एकत्र येणार होते. एकदम उठाव करणार होते. बेटात जाणारा एक मार्ग ते ताब्यात घेणार होते आणि तिथून मराठा फौज आत शिरून पोर्तुगीज सत्ता उलथून टाकणार होते. 1668चा ऑक्टोबर नोव्हेंबर महिना असावा. उठावाचा ठरलेला मुहूर्त जवळ आला होता. शिवाजी महाराज मोठी फौज घेऊन वेंगुर्ल्याला आले होते. ठरल्यानुसार सगळे चालले होते आणि अचानक घात झाला. शिवरायांची ती योजना फुटली. गोव्याचा विजरई व्हाईसराय कोंदिदे सा विन्सेंती याला ती खबर लागली. त्याने तातडीने नवख्या माणसांना पकडण्याचा आदेश दिला. बेटाच्या कानाकोपऱ्यात शोधमोहीम सुरू केली. गावोगावी घरांच्या झडत्या घेण्यात आल्या. एक एक करून शिवरायांचे सगळे मावळे पकडले गेले. हे सुरू असतानाच विजरईने रातोरात गोव्यांची संरक्षण व्यवस्था कडक केली. लष्करी बंदोबस्तात वाढ केली. 12 नोव्हेंबर 1668च्या एका इंग्लिश पत्रानुसार कोंदिदे सा फिन्सेंती याला शिवाजी महाराजांच्या कटाची खबर लागली होती. शिवाजी राजांच्या लोकांना गोव्यातून हुसकावून दिले. हा कट उघडकीस आला तो बहुधा कोणीतरी फितूर झाल्याने. परिणामी साराच डाव उधळला गेला. गोवा मुक्तीसाठी 20वे शतक उजाडावे लागले, नाहीतर गोवा त्याच वेळेस शिवाजी महाराजांनी मुक्त केला असता. यात पोर्तुगीजांना किंवा त्या इंग्रजांनाही दोष देण्याचे कारण नाही. महाराष्ट्रातील अनेक वतनदारांनी जेथे शिवरायांच्या विरोधात मुघलांना, आदिलशहाला सहाय्य केले होते, तेथे हे तर परकीय शत्रू. शत्रू हा आपल्याला दगा देणाराच असतो, विश्वासघातच करणार असतो, आपल्या लोकांना फितवण्याचा प्रयत्न करणारच असतो. त्याने तसे केले म्हणून डोके धरून बसण्यात अर्थ नसतो. ते गृहीत धरूनच खबरदारी घ्यायची असते आणि महाराजांनी पुरेपूर काळजी घेतलीही. त्यामुळेच तर पुढे इंग्रजांना गोपनीय माहिती पुरवणारा वेंटाजी सारंग त्याच्या मुलासह पकडला गेला होता. विशेष म्हणजे अटकेच्या 3 महिने आधीच जुलै 1678मध्ये या वेंटाजीच्या कर्तृत्वाबद्दल महाराजांनी त्याचा सत्कार केला होता. त्यानंतर काय घडले, वेंटाजीचा कोणता उद्योग महाराजांच्या लक्षात आला हे समजण्यास मार्ग नाही. पण 6 नोव्हेंबर 1678चे इंग्लिश पत्र सांगते की त्याला महाराजांनी अटक केली. एवढेच नव्हे तर त्याची सर्व मालमत्ताही जप्त केली. त्याला कोणत्या गुन्ह्यासाठी अटक करण्यात आली हे त्या पत्रातून स्पष्ट होत नसले तरी एखाद्या उभयवेतन हेरासारखी म्हणजेच डबल एजंटसारखी त्याची वर्तणूकच त्याला नडली असावी.